काही जण आपलं सोपं आणि सोयीस्कर आयुष्य समाजासाठी उगीचच किचकट करून जगत असतात. यामागे त्यांना त्यांच्या जगण्याचा उद्देश उमगलेला असतो. आपण जन्माला कशाला आलोय याचं उत्तर त्यांना मिळालेलं असतं आणि म्हणूनच ते आपल्या आयुष्याचं ध्येय ठरवून त्या ध्येयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. मग एकतर ते संत म्हणून नावारूपाला येतात किंवा महापुरुष बनून अनेकांच्या आदर्शस्थानी बसतात. आजची गोष्ट अशाच एका महापुरुषाची आहे. mahatma Fule हे नाव महाराष्ट्राला गेल्या 100हून अधिक वर्षांपासून परिचयाचं आहे, कारण त्यांनी महाराष्ट्राच्या घराघरात ज्ञानाचा दिवा प्रज्वलित करण्याचं फार मोठं कार्य केलंय. एवढंच नाही तर स्त्री शिक्षणासाठी प्रसंगी दगड धोंडे देखील त्यांनी झेललेले आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, mahatma Fule हे एवढे श्रीमंत होते की मनात आणलं असतं तर एखादं 5 स्टार हॉटेल त्यांनी सहज खरेदी केलं असतं. पण फुलेंनी तसं केलं नाही. फुलेंना आपल्या जगण्याचा मार्ग सापडला होता. स्वतः उच्च शिक्षित असलेल्या महात्मा फुलेंनी आपल्या पत्नीला म्हणजेच सावित्रीमाईंना शिक्षणाचे धडे गिरवायला भाग पाडलं आणि यानंतर तत्कालीन समाजातील प्रवाहाच्या विरोधात जाऊन स्त्रियांना त्यांनी शिक्षणाच्या प्रवाहात आणलं. तसंच स्त्री शिक्षणाची चळवळ उभी केली. महात्मा फुलेंनी समाजाच्या हितासाठी आपल्या कंपनीकडे पाठ फिरविली. कंपनीची वार्षिक उलाढाल ही जवळपास 20,000 रुपये इतकी होती. या लेखातून आपण याच कंपनीची माहिती घेणार आहोत. Poona commercial in contracting company असं mahatma Fule यांच्या कंपनीचं नाव होतं. या कंपनीचे mahatma Fule कार्यकारी संचालक होते. तत्कालीन यशस्वी उद्योगपतींच्या यादीत त्यांची गणना केली जात होती. mahatma Fule यांची ही कंपनी बांधकाम क्षेत्राशी संबंधित होती. आज आपल्याला मुंबईत आल्यानंतर CSMT स्थानकाबाहेर मुंबई महानगरपालिकेची जी इमारत दिसते ती इमारत mahatma Fule यांच्या याच कंपनीने उभारली आहे. एवढंच नाही तर मुंबईतल्या अनेक कापड गिरण्या, परळचं रेल्वे वर्कशॉप, भंडारदरा जलाशय, बडोद्याचा सयाजीराव गायकवाडांचा लक्ष्मी निवास राजवाडा अशा अनेक वास्तू आणि बांधकाम या कंपनीनं पूर्ण केले. आता हे सर्व झालं महात्मा फुलेंच्या कंपनीविषयी. पण तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट माहीत असणं गरजेचं आहे, ती म्हणजे mahatma Fule यांनी या कंपनीतून उभा राहिलेला आपल्या वाट्याचा आर्थिक हिस्सा त्यांनी समाज कार्यासाठी दिलाय. एवढंच नाही तर महात्मा फुलेंनी कंपनीच्या कामासोबत उर्वरित संपूर्ण वेळ समाज कार्याला दिला. यातून त्यांनी मोठी सामाजिक क्रांती घडवली आणि शिक्षण क्षेत्राला संजीवनी दिली.